नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात Agro Business YouTube channel. चॅनलवरती आपले सर स्वागत करतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या आकाराला दाबायला विसरू नका, म्हणजे येणारी नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आपला असा संदर्भात आहे, त्या अगोदर मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो. नमस्कार शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतात गांडुळांची संख्या आहे का? तुमचे शेत कडक झाले का, म्हणजे भुसभुशीत नाहीये का? रासायनिक खते वापरून तुमच्या पिकांचं उत्पन्न दरवर्षी वाढत आहे का? तसेच दरवर्षी उत्पन्न कमी होत आहे आणि खर्च वाढतोय का? जर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्याकडे नसेल आणि हे सर्व प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर नक्की व्हिडिओ बघा आणि या सर्व प्रश्नांचे उत्तर मी सांगू इच्छितो. या सर्व प्रश्नांचे एकच उत्तर आहे, ते म्हणजे Maltiplayer. Maltiplayer हे एक सेंद्रिय खत आहे. हे सेंद्रिय खत आपल्याला पावडर फॉर्ममध्ये मिळते. हे पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे हे पाण्यात मिक्स लवकर होते, जमिनीतही लवकर, आपल्या जमिनीलाही लवकर मिळते. तर चला जाणून घेऊया Maltiplayer काय आहे. Maltiplayer हे एक सेंद्रिय खत आहे आणि आज बाजारात खूप सारे सेंद्रिय खत आहे. मल्टीप्लायरच का वापरायचं हा मोठा मोठा प्रश्न आहे. तर जाणून घेऊ. Maltiplayer हे एक Biocert India private limited company, या कंपनीने याला सर्टिफाय केलेलं आहे आणि हे सर्टिफाय वर्ल्ड लेवल सर्टिफाय मानलं जातं. त्यामुळे आपण Maltiplayer यूज केलं पाहिजे. Maltiplayer आपण कसे वापरणार हेही जाणून घेऊ. Maltiplayer वापरताना आपण रासायनिक खतांचा वीस वीस टक्के वापर कमी करायचा आहे, म्हणजे आपण चार ते पाच वर्षामध्ये रासायनिक खत पूर्णपणे बंद करणार आणि आपण Organic वापरणार. आपण शेणखत वापरू शकतो. जसे आपण हे वापरत असताना आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण हे Maltiplayer Organic सेंद्रिय खत हे एक एकरला एकच किलो वापरणार आहोत. तर हे वापरायचे कसे? हे रासायनिक जे खत आहे त्यात आपण मिक्स करून घ्यायचे चांगल्या प्रकारे आणि मगही आपण शेतात देऊ शकतो. तसेच आपण खतासोबत शेणखतासोबतही शेणखतात पूर्णपणे मिक्स करायचं आणि मग पिकांना द्यायचं. त्या व्यतिरिक्त आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आपण याची फवारणी करू शकतो, पाण्यातनही देऊ शकतो, ठिबक सिंचनद्वारे देऊ शकतो. हे इको फ्रेंडली आहेच आहे, तर युजर फ्रेंडली सुद्धा आहे, कारण की हे वापरायला खूप सोपे आहे आणि हे वापर केल्याने निसर्गाला काहीही डिसएडव्हान्टेजेस नाहीये, त्यामुळे ह्याला इको फ्रेंडली मानले जाते. ॲज वेल ॲज म्हणजेच हे युजर फ्रेंडली पण आहे.
तर आपण या Maltiplayer organic खत घेऊ इच्छित असाल तर आमच्याशी नक्की संपर्क साधा. स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून मल्टीप्लायर मागवू शकता. हे मल्टीप्लायर आपल्याला एक किलोची बॅग, पाच किलोची बॅग आणि दहा किलोची बॅग मध्ये मिळेल. आता सध्या पावसाचा सीझन चालू आहे, सर्व शेतकऱ्यांची पिकाची घाई, त्यामुळे आता आपल्याला हे Organic मल्टीप्लायर आपल्या बांधापर्यंत येऊन मिळतं. त्यामुळे आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आपल्या बॅगांची बुकिंग करून घ्यावी ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. आपल्या मल्टीप्लायरने ही एक नवीन योजना आणली आहे. तर या योजनेमध्ये पाच किलोच्या बॅगवरती अडीचशे रुपये सूट दिली आहे आणि दहा किलोच्या बॅगवरती आपल्याला पाचशे रुपये सूट दिली आहे. जर आपण हे मल्टीप्लायर बुक करू इच्छित असाल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करायला विसरू नका. धन्यवाद.